जसा पहिला सामना रंगला तसाच दुसरा सामना. जो जिंकणार तो स्पर्धेमध्ये टिकून राहणार. केलेले आहे संघ मालकाचं. हा हा सुंदर फटका.
हा सामना आहे हा.
हा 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 सुंदर गॅप. जास्त करून लेग साइड, ऑफ साइड. हा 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 कौतुक का. सुंदर चेंडू आणि हा चार सोळा धावा.
निरंजनकडे पाठव कोणाला तर.
दर्शन इंगळे एक धाव काढून बच्चूकडे दिले. लेग पुन्हा पुन्हा एकदा ऑफ साइडला मारायचा. हा हा सुंदर चेंडू. हा हा गॅप. दर्शन इंगळे. हा सुंदर चेंडू मारला होता, आतापर्यंत मात्र गॅप काढता आलेला नाही. आणि एक धाव काढलेला आहे आणि एक चेंडू बाउंड्रीच्या दिशेने जात. स्वागत आहे थोडासा. आणि हा कलकलीत गॅलरीच्या. हा हा सुंदर फटका, परंतु तितकं चांगलं शत. हा सुंदर सुंदर. हा हा आता मात्र गॅप. हा सुंदर चेंडू, सुंदर चेंडू आणि चार धावा. क्रमांक आक्रमक फलंदाजी. आता मात्र एक धाव काढलेली आहे. संपतय तीन ओव्हर त्रेचाळीस धावा पहिल्या ओव्हर पासून. आणि हा पहिला चौकार अजून मारायला लागतील आणि रनआउट दोघांच्या मध्ये.
पाटण आणि हनुमान तालीम टॉससाठी यायचं आहे.
आणि हा हा सुंदर क्षेत्ररक्षण आणि रनआउट. धावा झालेले आहेत जिंकण्यासाठी त्रेपन्न धावा.
पाटण
क्षेत्ररक्षण लावून घ्या. क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. आणि सुंदर आणि सोळा धावा दर्शनला घेतलेल्या आहे. आणि हा रनआउट. दर्शनला स्ट्राईक द्यायचा होता. हा सुंदर फटका. दर्शन चौका. मोठी विकेट. शांतीनाथ प्लाऊड संघाला मिळाली. अरे अरे, पाचशे एक रुपये सोडले नाही तुम्ही. एकवीस
स्वरच घे, स्वरला झूम कर.
चेंडू तीन धावा, चार चौका आणि सहा धावा मारून चार धावा. सुंदर फटका फटका मारला होता एफी रोपवाटिकेच्या दिशेने. धावा म्हणजे सहा चौकार मारले तरी सुद्धा सामना कठीण आहे. चौकार मारतोय फायदा फलंदाज. पहिला चौकार. पाच चेंडू चोवीस धावा संघाच्या खिशामध्ये आहे. हा सुंदर शांतीनाथ प्लाउड संघ सेमी फायनल मध्ये धडाक. पहिला सेमी फायनल सामना ताबडतोब चालू करा.